महापालिका कर्मचारी महासंघाच्या आंदोलनाला अखेर प्रशासनानं झुकाव दिलाय. कर्मचाऱ्यांच्या एकोणीस मागण्यांवर झालेल्या चर्चेत सात महत्त्वाच्या मागण्या मान्य करण्यात आल्या असून सर्वात मोठा दिलासा म्हणजे सातवा वेतन आयोगाचा पहिला हप्ता दिवाळीपूर्वीच मिळणार आहे. या घडामोडीनंतर संप मागे घेण्यात आला असून कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. कोल्हापूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी आज महापालिका कर्मचारी महासंघानं काम बंद आंदोलन पुकारलं होतं. सकाळपासूनच कर्मचाऱ्यांनी महापालिकेला घेराव घालत जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनामुळे काही सेवा ठप्प झाल्या तर कार्यालयीन कामकाजावरही परिणाम झाला. महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्या उपस्थितीत कर्मचारी महासंघाची प्रशासनासोबत बैठक झाली. यावेळी महासंघाच्या वतीनं एकोणीस महत्त्वाच्या मागण्या मांडण्यात आल्या. त्यापैकी सात प्रमुख मागण्या मान्य करण्यात आल्याचा प्रशासनानं निवेदन देत कर्मचाऱ्यांना दिलासा दिला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सातव्या वेतन आयोगाचा पहिला हप्ता दिवाळीपूर्वी देण्यात येईल अशी घोषणा करण्यात आली. तसंच वारसांना नोकरी, गणवेश वितरण, थकीत रक्कम, निवृत्त कर्मचाऱ्यांना सेवा उपदान, रजा वेतन आणि पेन्शन फरक अशा मागण्यांवरही सकारात्मक कार्यवाही केली जाणार असल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलं. या सकारात्मक निकालानंतर कर्मचारी महासंघाचे मुख्य संघटक संजय भोसले यांनी संप मागे घेण्याची घोषणा केली आहे. बैठकीला अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शिल्पा दरेकर, सहाय्यक आयुक्त उज्ज्वला शिंदे, स्वाती दुधाणे, संजय सरनाईक, मुख्य लेखा अधिकारी राजरी पाटील यांच्यासह महत्त्वाचे अधिकारी उपस्थित होते. या आंदोलनात महासंघाचे अध्यक्ष दिनकर आवळे, उपाध्यक्ष विजय चपळे, कार्याध्यक्ष अनिल साळोखे, जनरल सेक्रेटरी अजित तिवले, रवींद्र काळे, सिकंदर सोनुले यांच्यासह कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.